नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय भारत. आज आपण तिन्ही सैन्याची सलामीची पद्धत वेगळी का आहे यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्या भारताची तीन सेना, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांच्याबद्दल तुम्हाला मी आज माहिती सांगणार आहे. त्यांच्या सेल्यूटबद्दल माहिती सांगणार आहे. सेल्यूट वेगवेगळे, तिन्ही सेनांचे सेल्यूट वेगवेगळे असतात. तर चला तर पाहूया या सेल्यूटची माहिती, काय कारण आहे सेल्यूट द्यायला ते. पहिलं आहे Army, Indian Army, palm salute. आर्मीमध्ये palm salute म्हणजे हाताच्या पामसह दिला जाणारा सेल्यूट असतो. हा सेल्यूट अधिकारी किंवा वरिष्ठ व्यक्तीला मान देण्यासाठी वापरला जातो. दुसरं आहे Navy, Indian Navy, side salute. नेव्हीमध्ये side salute म्हणजे हाताचे फिंगर्स सरळ ठेवून त्या हाताचे मनुष्य समोर केले जाते. हा सॅल्यूट पद्धतीने हातात दिला जातो. तिसरं आहे Air Force, Indian Air Force, wing salute. एअरफोर्समध्ये wing salute म्हणजे हाताचे अंगठा आणि इतर फिंगर्स सीडी वायफळी दिला जातो. हे सॅल्यूट एअरफोर्समध्ये सामान्यपणे वापरले जाते. या सॅल्यूटचा मुख्य उद्देश वरिष्ठ आणि कमी कर्तव्य असलेल्या व्यक्तींना आदर देणे हा आहे. प्रत्येक सशस्त्र दलात सॅल्यूटच्या पद्धतीत आणि अर्थात थोडा फरक असू शकतो. तर हे तीन सॅल्यूट मी तुम्हाला सांगितलेले आहेत. माहिती आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि आपल्या तिन्ही दलांना माझा खूप मोठा सॅल्यूट. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.